नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Abhishek बँडवाल्यांना घेऊन येतो आणि जोरजोराने घरामध्ये तो स्वतः डान्स करत त्या बँडला वाजवायला सांगत असतो. तर बँडवाले जोरजोरात वाजू लागतात आणि त्या आवाजाने घरातील सर्वजण बाहेर येतात. तर Abhishek खूप डान्स करत आनंदलासुद्धा डान्स करण्यासाठी ओढवत असतो. तेव्हा लगेच Akshay ओरडतो की काय कसला आवाज हे? तर Abhishek म्हणतो की अरे सेलिब्रेशन आहे. Reva आपल्या कानाला हात लावत म्हणते की अरे अभि, अरे अभि, काय हे सर्व? तेव्हा पार्वती आजी मोठ्याने ओरडते आणि काय अभि, कसला हा आवाज इतका मोठा? तेव्हा लगेच Abhishek म्हणतो की आजी, खरं तर सर्व हे तुम्ही करायला हवे होते माझ्यासाठी, मी लग्न करून आलो तेव्हा, पण तुम्ही काही पुढाकार घेतलाच नाही. आणि Reva ला जवळ घेऊन तो म्हणतो की माझ्या या नवीन बायकोला सेलिब्रेशनचा हक्क तर आहे ना हे सर्व करण्यासाठी. आणि Reva ला म्हणतो की Reva, तुला आठवते ना या घरातून जेव्हा तुला बाहेर काढायचे होते तेव्हा सुद्धा असाच बँड आला होता, तेव्हा सर्वांना त्या म्हणजे Reva ला घराच्या बाहेर काढले तेव्हाची ते क्षणाची आठवण होते. आणि Abhishek म्हणतो की ऑफकोर्स तो आता या घरामध्ये आली, मग तुला सुद्धा बँडने तुझे स्वागत करायला नको का? म्हणून तो बँडवाल्यांना पुन्हा जोरजोराने वाजवायला सांगतो. तेव्हा सर्वजण कानाला हात लावतात आणि rama म्हणते की अभिदादा अर्था उठेल, बाद झाले आता, त्यांना थांबवायला सांगा. तेव्हा Akshay म्हणतो की बास बाद झाले आणि जोराने ओरडून Akshay म्हणतो की थांबवा, काय चाललंय हे, चला आत्ताच्या आता इथून निघा. आणि त्या बँडवाल्यांना तो जायला सांगतो. तर Abhishek म्हणतो की काय राव, आणि Akshay ला म्हणतो की मी तुला म्हटलं होतं की अभिनंदन मनापासून वाटत असेल तरच कर. तेव्हा Akshay म्हणतो की म्हणून तू बँड वाजवशील का? तर अभि म्हणतो की हो ऑफकोर्स. तेव्हा Akshay म्हणतो की आत्ता बँड वाजवतो, नंतर दारू पिशील आणि नंतर धिंगाणा घालशील, मग आम्ही सर्व तुझे सहन करायचे का? तेव्हा अभि म्हणतो की दारू पिण्याचा प्लॅन आत्ता माझा नव्हताच, परंतु तू जर म्हणत असशील लगेच आपल्या खिशातून दारूची बॉटल काढतो आणि मोठ्याने चिअर्स ओरडून तो दारू प्यायला लागतो. सीमा म्हणते की काय रे अभि? Reva म्हणते की अभि काय हे? तर अभि म्हणतो की Reva अगं आपल्याला सेलिब्रेट करायला हवे आणि आपल्याला सर्व करायला हवे, म्हणून तो बँडवाल्यांना परत वाजवण्यासाठी सांगतो. तर ते बँडवाले पुन्हा वाजवतात आणि सर्वजण पुन्हा आपल्या कानामध्ये ते आवाजाने बोटं घालतात. Reva अभिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अभि ऐकायला तयार नसतो आणि तो डान्स करत असतो. तेव्हा Reva त्या बँडवाल्यांजवळ येते आणि थांबव हे सर्व असे मोठ्याने ओरडत म्हणते आणि Reva त्या बँडवाल्यांना जाण्यासाठी सांगते. अभि म्हणतो की Reva काय केले हे सर्व? तर Reva म्हणते की अरे अभि प्लीज तू असे वागू नको, हे गरजेचेच होते आणि हे पग तुझी जबाबदारी आहे माझ्यावर आता. Reva चे हे बोलणे ऐकून सर्वजण डोक्यालाच हात लावतात. तर अभि म्हणतो की Reva तू पण काय? तर Reva म्हणते की अभि प्लीज हे सर्व राहून दे, तू सुद्धा हे करू नकोस. आणि सर्वांना ती म्हणते की अभिच्या वतीने मी सर्वांची माफी मागते, खरंच सॉरी. तर अभि म्हणतो की Reva काय करतेस? आणि अभिला म्हणते की तू दारू पिऊ नको. तर अभि म्हणतो की नाही पित मी दारू, पण तू सर्वांना सॉरी का म्हणतेस? आणि तशीही त्यांना सवय झालीच असेल, कारण त्यांच्या हिशोबाने मी नेहमी त्यांना त्रास देतच असतो. Reva म्हणते की अरे अभि काय बोलतोस तू, हे आपल्याच घरातील आहे हे सर्वजण, चल आपण आतमध्ये जाऊ. म्हणून ती अभिच्या हाताला धरून आतमध्ये घेऊन जायला लागते.
तर अभि म्हणतो की अगं काय हे सेलिब्रेशन कधी करणार, मला हे सर्व सेलिब्रेट करायचे तुझ्याबरोबर. तेव्हा जान्हवी म्हणते की काय चालले हे सर्व यांचे. तर rama म्हणते की अहो अभिदादा, अर्थाला त्रास होईल आवाजाचा. तर अभि म्हणतो की नाही, उलट सवय होईल आणि यापुढे तिला असला त्रास परत व्हायचा नाही, तिची उलट एनर्जी वाढेल. Akshay म्हणतो की तू काय बोलतोस ते तुझे तुला कळते का? तर सीमा सुद्धा म्हणते की अभि काय बोलतोस? तेव्हा अभि म्हणतो की हो, मी जे काही बोलतो ते योग्य बोलतो. मग इतक्या दिवस तू बाळाला सांभाळले, काय सांभाळले तू? Reva म्हणते की अरे अभि काय बोलतोस तू आणि का विरोधाला विरोध करतो? rama जे काही बोलते ते बरोबरच बोलते. अर्था लहान आहे, आवाजामुळे तिला त्रास होऊ शकतो, हे तुला कळत नाही का? तर अभि म्हणतो की आपण मग सेलिब्रेटच नाही करायचे का? Reva म्हणते की हो करायचे ना अभि, सर्व सेलिब्रेट करायचे, पण जेव्हा सर्वजण आनंदाने यामागे सहभागी होत असतील तेव्हा करायचे. आपल्यामुळे घरच्यांना त्रास होतो याने सेलिब्रेशन नाही होत अभि, त्यामुळे हे सेलिब्रेशन आपण नाही करू शकत. आणि पुन्हा एकदा ती सर्वांची माफी मागते, अभिमुळे तुम्हाला सर्वांना त्रास झाला त्याबद्दल, पुन्हा अशी चूक नाही होणार. तर अभि म्हणतो की Reva तू पण. तर Reva म्हणते की अभि मी तुझी बायको आहे ना, मग बायकोचे ऐकायचे असते ना. आणि हे बघ अभि, मी घर जोडायला आले, तोडायला नाही. Akshay ला तर गालातल्या गालात हसू येते आणि सर्वांना रेवाचे हे बोलणे खोटेच वाटते आणि परत सर्वांची माफी मागून म्हणते की पुन्हा अशी चूक नाही होणार. सर्वजण रेवाकडे बघत असतात. त्यानंतर इकडे जान्हवी आणि आनंद हे टेरेसवर येतात. जान्हवी आनंदला विचारते की अरे बेबी, तुला काय वाटते की Reva खरंच बदललेली असेल? आनंद म्हणतो की छे, मला तर असे वाटते की ती मुलगी अजून पण नाटक करत असेल. तेव्हा पार्वती आजी चोरून हे सर्व तेथे ऐकत असते. आनंद म्हणतो की मला काय अख्ख्या घराला माहिती आहे की Reva कशी आहे म्हणून. एक वेळेस सरडा रंग बदलायचे सोडेल, पण Reva तर नाहीच, इम्पॉसिबल. जान्हवी म्हणते की अरे बरोबर आहे तुझे, पण असे नाही ना की माणसं सुद्धा बदलू शकतात. एकदा माझीच घे की मी सुद्धा अगोदर माझा ॲटिट्यूड किती निगेटिव्ह होता, पण मी सुद्धा बदललेच ना, मग कदाचित Reva सुद्धा बदलली असेल. तेव्हा आनंद म्हणतो की जानू खरंच मला काय खरे काय खोटे कळतच नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की पण माझे मन मला सांगते की Reva नक्कीच बदलली असेल. पार्वती आजी हे बोलणे ऐकून विचारातच पडते. त्यानंतर इकडे rama आपल्या रूममध्ये अर्थाबरोबर गप्पा करत असते आणि तेथे तेवढ्यात Reva येते. काय ग rama, काय करतेस? अर्थाबरोबर खेळते की काय विचारते. तर rama म्हणते की हो, काही काम होते का? Reva म्हणते की नाही ग, मला फक्त तिला घ्यायचे होते, जवळून बघायचे होते. कसे आहे की आरती गेली तेव्हा मी यावेळी तेथे नव्हते, मग आता येथे आलेच आहे तर म्हणलं की जवळून बघता येईल तिला. तेव्हा मात्र rama ही अर्थाला रेवाजवळ द्यायला ही थोडीशी घाबरते. तर Reva म्हणते की अगं नको इतकी इन्सिक्युअर होऊ, मी तिला हिसकावून नाही घेत तुझ्याकडून. तर पार्वती आजी दरवाज्यातून हे सर्व ऐकत असते. Reva म्हणते की ती तुझीच आहे rama, फक्त मला एकदा जवळून तिला बघायचे आणि तुझी परमिशन असेल तरच. rama म्हणते की अगं ती कुणाकडे जात नाही, तिला असे कुणी घेतलेले म्हणजे आवडत नाही, ती रडते. Reva म्हणते की कमॉन rama, अगं एकदा ट्राय करण्यात काय हरकत आहे, प्लीज दे ना. तर rama म्हणते की अगं सांगते आणि परत म्हणते की ठीक आहे घे, पण तू सांभाळून घे, एकदम आपल्याला लहान बाळांना घेण्याची सवय नसते, त्यांची मान खूप नाजूक असते. Reva खूपच खुश होऊन thank you बोलते आणि अर्थाला रमाला म्हणते की दे ना. rama रेवाकडे देत म्हणते की सावकाश हळूच. अर्थाला घेऊन Reva म्हणते की आय्या कसली क्यूट आहे, किती गोड, आरतीसारखीच आहे एकदम. तेव्हा rama विचारते की काय ग Reva, तुला कसे घेता आले तिला? Reva खुश होऊन म्हणते की माहिती नाही, पण बघ ना शांत राहिली ती माझ्याकडे, हसती ती माझ्याकडे बघून. आणि काय अर्था रडूबाई, तुला सर्वजण रडूबाई म्हणतात आणि मज्जा येते. आणि खरंच rama खरंच किती क्यूट आहे. तर हे सर्व बोलणे ऐकून पार्वती आजीला मात्र आनंद होतो. आणि rama हे बघ, तू आणि Akshay ने मिळून जीची काळजी घेतली, खरंच हॅट्स ऑफ आहे सिरियसली. तेव्हा rama म्हणते की हो दे आता अर्थाला इकडे. rama म्हणते की चल आता अर्थात झोप. तर Reva खुश होऊन खुळखुळा वाजवते आणि किती गोड आहे असे म्हणते. हे सर्व बघून आणि ऐकून पार्वती आजी विचार करते की रेवामध्ये इतका बदल आणि तो सुद्धा एका महिन्यात, हे सर्व कसे झाले? आणि शशिकांत मात्र हे सर्व बघून हसतो आणि त्याने रेवाला जे चॅलेंज केलेले असते ते सर्व त्याला आठवते. तो रेवाला म्हणत असतो की Reva, तुला जर यातून वाचायचे असेल तर एकच उपाय आहे. आणि तेव्हा Reva म्हटलेली असते की कोणता? शशिकांत म्हणतो की पूर्वीच्या काळी अशा मुलींना शाळेत टाकले जायचे की तिकडे सर्व काही शिकतात, त्या कसे बोलायचे कसे वागायचे हे सर्व ते शिक्षक शिकवतात, चांगली सून कशी बनवायची आणि बाळाला कसे शिकवायचे इथपर्यंत सगळे कोर्स शिकवले जायचे. मग तुला सुद्धा हा कोर्स करण्याची आवश्यकता आहे. Reva म्हणते की कोर्स म्हणजे? तर शशिकांत म्हणतो की कुकिंग, वर्किंग हे सर्व तू शिकून घे, मी पैसे भरेल, तू काळजी करू नकोस. तर Reva म्हणते की बाबा पण तुम्ही मला हे सर्व का शिकवता? आणि ते सांगतात. तर शशिकांत म्हणतो की हे बघ, नाटकं करू नकोस, डोके जर सटकले तर मी Abhishek ला जाऊन सांगेल की आरतीचा खून तू केला म्हणून. Reva घाबरते आणि I am sorry बाबा, खरंच असे प्लीज करू नका असे म्हणते. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग मी जे सांगेल तेच तू करायचे, सांगेन तसेच वागायचे, हे तुला समजले का? शहाणपणा करते. आणि हे बघ, रमापेक्षा जर तुला सरस व्हायचे असेल तर मी सांगतो तेच करावे लागेल. rama कशी प्रत्येक बाबतीत पुढे आहे, तिला जे म्हणजे येते तेच करते, तुझ्यापेक्षा तरबेज आहे, पण तुझ्याकडे एज्युकेशन आहे, क्लास आहे, त्याचा तुला सपोर्ट आहे ना. आणि मग रमाच्या कॉम्पिटिशनमध्ये तर तुला उतरवायचे असेल तर तुला हे सर्व गोष्टी शिकायला हव्यात, तरच आपण रमाला या घरातून हाकलून देऊ शकतो आणि तर तू मुकादमांच्या घरामध्ये राज्य करशील. चांगली डील आहे, तुला काय वाटते, काय बोलतेस तू? शेवटी रेवाला तयार व्हावे लागते आणि ती तयार झाल्यानंतर शशिकांत खुश होऊन म्हणतो की व्हेरी गुड, आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन डन बोलतात. त्यानंतर इकडे पार्वती आजी काही लिकेज वाले घरात आलेले असतात आणि त्यांना सर्व व्यवस्थित करण्यासाठी सांगत असते. आणि तेवढ्यात जान्हवी आणि आनंद हे नताशाच्या बर्थडेसाठी निघलेले असतात. तर जान्हवी म्हणत असते की अरे बेबी चल ना, एकतर अगोदरच लेट होते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे कशाला निघाले, कुठे जायचे तुम्हाला, घरात इतकं काम सुरू असताना. तेव्हा आनंद म्हणतो की आजी हे बघ अगं, मोहिनीचा बर्थडे आहे आणि तो वर्षातून एकदाच येत असतो, घरातील काम तर हे कायमच सुरू असते. तेव्हा जान्हवीसुद्धा म्हणते की आई आजी आम्हाला अजून शॉपिंग करायची, एकतर आम्हाला लेट होते, तिच्यासाठी आम्ही अजून गिफ्टसुद्धा घेतले नाही, त्यामुळे आम्ही लवकर येण्याचा प्रयत्न नक्की करू, ठीक आहे ना? आणि आजी प्लीज don't mind असे बोलून ते दोघे निघून जातात. तेव्हा आजी म्हणते की या दोघांना तर सतत बाहेर ढुंढारायचेच असते, म्हणून आजी रमाकांतला आवाज देत असते. तेव्हा रमाकांत काका बाहेर येतात आणि आई काय झाले, कशाला ओरडतेस असे विचारतात आणि मला सुद्धा बाहेर जायचे. तर आजी म्हणते की तुला सुद्धा? काका म्हणतात की तुला पण म्हणजे परत ते जाऊन दे, परंतु तुझे काय काम आहे ते सांग. आजी म्हणते की अरे रमाकांत घरामध्ये काम सुरू केले, त्याच्याकडे लक्ष द्यायचे होते. तर काका म्हणतात की नाही, मागच्या टेकडीवरचे जे काही इलिगल बांधकाम चालू झालेले आहे ना, त्याच्या संदर्भात आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे, त्याची आज सुनावणी आहे, त्यामुळे मला काही यायला इथे थांबायला जरा जमणार नाही. आजी म्हणते की धन्य आहे तुझी, कशाला तू लष्कराच्या भाकरी भाजतोस, कोणी सांगितले तुला हे सर्व? तर काका म्हणतात की जाऊन दे, तुला नाही हे सर्व करणार, मी येतो आणि तसंही काम असेल तर रमाकांत तुम्हाला त्याच वेळेस आठवत असतो, असे बोलून काका सुद्धा निघून जातात. आजीची मात्र आणखीन चिडचिड होते की एकाला सुद्धा घरात थांबवायला नको, काही जर काम काढले तर लगेच बाहेर निघून जातात. तेव्हा सीमा आपल्या टोपलीमध्ये काही फुले घेऊन येते आणि आजीला म्हणते की काय काय झाले, कसले इतक्या टेन्शनमध्ये दिसता? आणि ते सर्व बघून विचारते की हे सर्व अचानक काय काढून ठेवले? तर आजी म्हणते की मुहूर्त बघायचा का एखाद्या कामासाठी? सीमा म्हणते की तसं नाही, परंतु तिला त्रास होईल ह्या सर्व केमिकलचा आणि या बाटल्यांच्या वासांचा. तर आजी म्हणते की हो कळते ना मला हे सर्व, आणि आज तिला घराच्या बाहेर काढायचेच नाही, म्हणजे रूमच्या बाहेर, आणि एकतर मला ऑफिसमध्ये सुद्धा काम आहे, जावेच लागेल आणि घरात सुद्धा लक्ष देण्यासाठी कोणीच नाही ना आनंद ना रमाकांत. सीमा म्हणते की काय करायचे ते मला सांगा. तर आजी म्हणते की येथे उभा राहून यांच्याकडून काम करून घ्यायचे. सीमा म्हणते की हो मी आहे घरात, मी करून घेईन सर्व. तर आजी म्हणते की नक्की का? सीमा म्हणते की हो. आजी म्हणते की जमेन का? तर सीमा म्हणते की का जमणार नाही? तर आजी म्हणते की बघ बर का, नंतर म्हणशील की सॉरी आई चुकले, गोंधळ झाला. सीमा म्हणते की काय आई कशाला मस्करी करतास, मी सारखा घोळ नाही घालत, जमेल मला, करते सर्व, जा तुम्ही बिनधास्त. आणि तेवढ्यात Akshay सुद्धा ऑफिसमध्ये जायला बाहेर येतो आणि ते सर्व बघून विचारतो की आजी हे सर्व काय? आजी म्हणते की सांगते तुला सर्व व्यवस्थित, अगोदर आपल्याला जाण्यासाठी उशीर होतो, चल तू गाडी काढ. Akshay म्हणतो की चल. आजी विचारते की झाले का तुझे इन्व्हेस्टची बोलणे? तर Akshay म्हणतो की हो झाले ना, ते वेळेत पोहोचतात, आपण सुद्धा पोहोचूयात, एक महत्वाची मीटिंग आहे. तेव्हा सीमा म्हणते की जा जा मी आहे ते. आणि Akshay आईला बाय करून निघून जातो. तेव्हा सीमा त्या माणसांना म्हणते की मी आले पटकनी, हे ठेवून येते. आणि Reva हे सर्व बघून बघते आणि मनात म्हणते की आज तर घरी कोणी नाही, मग मला हवं ते मी नक्की करू शकते. आणि रमासाठी ती लगेच चहा घेऊन येते आणि rama, मी तुझ्यासाठी गरमागरम चहा घेऊन आले असे रमाला म्हणते. तेव्हा rama म्हणते की नको मला. तर Reva म्हणते की नको म्हणतेस, आणि अगं एक्झॅक्टली मी तसाच चहा केला की आपण पूर्वी टपरीवर प्यायचो अगदी तसाच. तर rama म्हणते की तरीसुद्धा नको आणि Reva तुझे हे नाटक बंद कर, आता हे खेळ नको खेळूस. तर Reva म्हणते की अगं rama, मी खेळ नाही खेळत, नाटकं नाही करत, ॲक्च्युली मला असे वाटले की दिवसभर तू काम करत असते म्हणून तुझ्यासाठी केले हे. तेव्हा rama म्हणते की नाही नको, मला त्याची काहीच गरज नाही. आणि rama बाजूला जाऊन विचार करते की रेवाचं इतकं नेहमी का उतू जाते, नक्की हिची काहीतरी भानगड असेल. Reva पुन्हा रमाजवळ येते आणि काय ग, काय विचार करते, चहा थंड होतो घे ना. rama म्हणते की हो, अगोदर तू पी मग मी पिते. Reva म्हणते की तुला माहिती आहे ना rama, मी चहा नाही पी. तर rama म्हणते की एक दिवस पिल्याने काय होते, मग मी आग्रह करते म्हणून पी ना. तेव्हा Reva म्हणते की ठीक आहे, मी दुसरा कप घेऊन येते. तर rama म्हणते की कशाला कशाला दुसरा कप, याच कपामध्ये पी, अगोदर सारखे आपण एकाच कपात पिऊयात, टपरीवर प्यायचो तसे. Reva म्हणते की एकाच कपात. तर rama म्हणते की हो, काही प्रॉब्लेम आहे का? आणि rama तो ट्रे आपल्या हातात घेते आणि रेवाला तो चहा पिण्यासाठी सांगतेच. तेव्हा Reva ही तो चहा पिते आणि हो, झाले का समाधान, मी पिले हा चहा, तुला तर असे वाटले होते की मी या चहामध्ये काहीतरी मिसळले असणार आणि तुला वाटत असेल की मी चांगली नाही, परंतु मी स्वतःमध्ये खरंच खूप चेंजेससुद्धा केलेत. एनिवे मी खूप प्रेमाने तुझ्यासाठी हा चहा बनवला होता आणि त्यातील अर्धा चहा ती तसाच ठेवते आणि तुला प्यायचा असेल तर तू पिऊ शकते, नाहीतर फेकून दे. आणि रमाच्या हातामध्ये तो ट्रे आणि कप देऊन तेथून निघून जाते. तेव्हा rama तर विचारातच पडते आणि विचार करते की ह्या मुलीचं नेमकं काय चाललंय आणि त्या चहाचा ती वास घेते आणि चहाचा एक घोट पिऊन पाहते, केला तर हिने चांगला चहा, मग यात काही टाकले नाही तर मग इतकी का घाबरली ती सुरुवातीला, मला हिचे खरंच काही कळत नाही, परंतु जाऊन दे, मला जे काही जमते ते मी करते. अर्थ तर आता झोपलेली आहे, तोपर्यंत मी सगळं आवरून घेते आणि ती उठल्यानंतर मला वेळ नाही मिळणार, तोपर्यंत हिच्याजवळ बसण्यासाठी मी आईंना सांगते. म्हणून rama बाहेर येते. तर सीमा ही बाहेर त्या लोकांना लिकेज वगैरे कुठे आहे ते सर्व सांगत असते आणि खिडक्यांना सुद्धा कलर हा देण्यासाठी सांगते. तेव्हा rama बाहेर येते आणि सीमाला म्हणते की काय आई, काय आहे हे सर्व, काय करता? तर सीमा म्हणते की अगं काही नाही, घराच्या डागडुगीचे कामं काढली होती, हे बघ हे सर्व काय झाले आणि हे बघ अर्थाला आज तू घराच्या बाहेर काढू नकोस, हे सर्व सुरू आहे ना, त्याचा तिला त्रास होईल. तर rama म्हणते की हो हो, आणि आई तुम्ही थोडा वेळ अर्थाजवळ बसतान का? तर सीमा म्हणते की आत्ता. तर rama म्हणते की हो हो, मी तोपर्यंत कपडे वाळवत घालून येते वरती. तर सीमा म्हणते की ठीक आहे. आणि त्या दादांना म्हणते की मी जरा बाळाजवळ बसून येते, तोपर्यंत तुम्ही काम सुरूच ठेवा, थांबू नका अजिबात. तर ते दादा म्हणतात की ठीक आहे. म्हणून सीमा रूममध्ये येते आणि अर्थाबरोबर मस्त गप्पा करत असते. अर्थासुद्धा खूप छान स्माईल करते आणि तेवढ्यात ते काका आतमध्ये येतात आणि सीमाला विचारतात की मॅडम कोणत्या खिडक्यांना वार्निश आणि पेंटिंग करायचे जरा दाखवता का? तर सीमा म्हणते की हो जा, मी आलेच. तेव्हा सीमा ही अर्थाला म्हणते की rama कुठे गेली, तू 5 मिनिटं इथे थांबशील का, आजी जरा जाऊन येते. म्हणून सीमा रमाला आवाज देऊ लागते. तेवढ्यात Reva आतमध्ये येते आणि काकू काय झाले, कशाला आवाज देता, काही हेल्प हवी का, अर्थाकडे लक्ष द्यायचे का? सीमा म्हणते की नाही नाही, rama येईलच. तर Reva म्हणते की ठीक आहे, मी अर्थाला सांभाळू शकते. सीमा नाही नाहीच करत असते. Reva म्हणते की काकू तुम्हाला असे तर वाटत नसेल ना की मी लहान बाळांच्या जीवावर उठेल म्हणून? सीमा म्हणते की तसे नाही. तेव्हा Reva म्हणते की मग 5च मिनिटाचा प्रश्न आहे, तर या जाऊन, मी आहे तोपर्यंत अर्थासोबत. सीमा म्हणते की हो 5च मिनिटात येते. तेव्हा सीमाचा जीव मात्र हा धाकधूक करत असतो, कारण रेवाच्या भरोशावर तिला सोडायला काही आवडत नसते. आणि 5च मिनिटात येते असे बोलून सीमा बाहेर जाते. तर Reva त्या संधीचा फायदा घेऊन आपल्या साडीच्या पदराच्या आड एक डब्बा तिने आणलेला असतो आणि तो ती मुद्दाम त्या टेबलवर ठेवून देते. डबा पेंटिंगचा असतो आणि खूप खुश होत असते. तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये rama जेव्हा आतमध्ये येते तर जे ते कलरवाले काका असतात तर ते काका हे रमाला म्हणतात की हे बघा तुमच्या सासूबाईने काय केले, ते आमचा डब्बा घेऊन गेले आणि त्यांचा डबा त्या येथे ठेवला. rama म्हणते की काय, तर Reva तो डब्बा आपल्या हातामध्ये घेऊन म्हणते की हा डब्बा आता माझ्याकडे, म्हणजे जे काही अर्थाचे फूड असते ते त्याचा डब्बा Reva आपल्या हातात घेऊन येते आणि जो कलरचा डब्बा असते तेथे ती तो मुद्दाम डबा ठेवून देते. आणि सीमा ही अर्थाला जे फूड खायला घालते आणि त्यामध्ये तिचे लक्ष नसते, अर्थाकडे लक्ष असल्यामुळे ती लगेच ते कलरच्या डब्यामधील कलर मिक्स करते आणि अर्थाला खायला द्यायला लागते. तेवढ्यात rama तो डब्बा घेऊन आतमध्ये येते आणि हे सर्व बघून तिला तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.